डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सहाय्यक आयुक्तांच्या उपस्थितीत मानवंदना. संपूर्ण नाशिक शहरात प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक शहराचे प्रवेशद्वार असलेले पाथर्डी फाटा येथे यंग सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ दोंदे यांचे आयोजित महामानव भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सव चौदा एप्रिलच्या पूर्वसंध्येला पाथर्डी फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना करत भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. केंद्रीय मंत्री छगन भुजबळ, आमदार सीमा हिरे, उबाठा गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, नाशिक शहर उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, महाराष्ट्र माझा न्यूज मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, स्टार न्यूज चॅनलचे प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, महाराष्ट्र माझा न्यूजचे नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकरसह अनेक मान्यवरांच्या आयोजन समितीच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले. समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भीमगीतांच्या तालावर उपस्थित हजारो बौद्ध बांधवांनी नाचून गाऊन मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सलग दोन दिवस मार्गदर्शक शारदाताई दोंदे तसेच संस्थेचे सरचिटणीस विशाल भाऊ दोंदे, जयंती उत्सव अध्यक्ष आकाशभाऊ वानखेडे, उपाध्यक्ष मिलिंद दोंदे, अनिल गायकवाड, सौ ज्योती गायकवाड अशा अनेकांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य एम टी जाधव यांनी केले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा जन्मोत्सव जगाला मानवता आणि शिस्तीचं शिकवण देणारी ही विभूती आज खरं तर आपल्या सर्वांमध्ये त्यांच्या विचारांनी उपस्थित आहेत. आपण त्यांच्या विचारांनी पुलकित झालेलो आहोत आणि असंच आपण सर्वजण कायद्याचा सन्मान करत, संविधानाचा मान ठेवत आणि बाबासाहेबांच्या विचारांवर चालत मानवतेचा संदेश आपल्या हृदयात बाळगत आपण या देशामध्ये कायदा व सुव्यवस्थेचं राज्य राहील आणि प्रत्येकाला समान संधी मिळून प्रत्येकजण सुशिक्षित होऊन एक चांगला सुजाण नागरिक बनेल अशी या जयंती उत्सवाच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी जनार्दन गायकवाडसह विवेक बनकर, नाशिक.